नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली 285 क्विंटल, कमीत कमी दर आहे 11,250 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 12,590 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,920 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती औसा या ठिकाणी कमीत कमी दर आहे 9,000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,488 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 60 क्विंटल, कमीत कमी दर आहे 10,000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,750 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,400 रुपये क्विंटल.